प्रणाम आत्मबंधन Unique Reiki Path मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सप्तचक्र साधना आणि नात्यांची वीण हा आहे आजचा आपल्या साधनेचा विषय. भारतीय योग पद्धतीनुसार मानवी शरीरामध्ये सूक्ष्म ऊर्जा केंद्रे मानली जातात. प्रत्येक चक्रांचा संबंध हा एखाद्या विशिष्ट मानसिक, आध्यात्मिक आणि भावनिक गुणांशी असतो. या ऊर्जा केंद्रांचा रोज आपण अभ्यास करतो. रोज आपण या ऊर्जा केंद्रांना म्हणजे या सप्तचक्रांना आपण जी ऊर्जा ग्रहण करतो, जागृत करतो, त्याचद्वारे आज आपण या सप्तचक्र साधना आणि नात्यांची वीण म्हणजे प्रत्येक चक्राचं जे वैशिष्ट्य असतं त्या वैशिष्ट्य कशा प्रकारे आपल्या शरीराशी नातं गुंफले हे पाहणार आहोत. चला तर मग साधनेला सुरुवात करण्यापूर्वी माझे माता पिता, रेकीचे सर्व गुरु, सद्गुरू तसेच ब्रह्मांडातील सर्व देवी देवता, साधू संत ऋषीमुनी, नवग्रहादी देवता, नक्षत्र देवता, माझ्या कुटुंबातील सर्व सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. पहा, आपल्या शरीरामध्ये सप्तचक्र आहे, सर्वांना माहिती आहे. पहिलं आपण पाहतो मूलाधार चक्र. हे चक्र आपल्या माकड हाडाच्या टोकाशी स्थित आहे. या चक्राचा संबंध हा आपल्या कण्याच्या म्हणजे पाठीच्या माकड हाडाच्या टोकाशी असल्यामुळे स्थिरता, आत्मविश्वास आणि सुरक्षितता प्रदान करते आपल्याला. दुसऱ्या आहे स्वाधिष्ठान चक्र. हे जलचक्र असून हे नाभीच्या म्हणजे बेंबीच्या दोन पोटेखाली स्थित आहे. भावना, नाते, सहनशीलता, सृजनशीलता याद्वारे हे प्रत्यक्ष जाते. तिसरे आहे आपले मणिपूर चक्र. मणिपूर चक्र आपल्या नाभीच्या दोन बोटेवर स्थित असून हे चक्र आपल्याला इच्छाशक्ती, आत्मविश्वास आणि आत्मसन्मान यासाठी जागृत करते. तीस चौथे आहे अनाहत चक्र म्हणजे हृदयस्थानी स्थित आहे. हे चक्र प्रेम, करुणा, माया, ममता, वात्सल्य याशी निगडीत आहे. पाचवे चक्र आहे विशुद्धी चक्र म्हणजेच कंठचक्र. हे आकाश तत्वाशी निगडीत असून हे चक्र संवाद, सत्य आणि अभिव्यक्ती व्यक्त करते. सातवे सहावे चक्र आहे आज्ञाचक्र. आज्ञाचक्र हे आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्ये भ्रूमध्यस्थ भ्रूमध्यस्थानी असून हे चक्र अंतर्ज्ञान आणि विवेक दिशा दर्शविते. सातवे चक्र आहे सहस्रार चक्र. हे चक्र आपल्याला समाधान, आत्मज्ञान, परमात्म्याशी असलेले एकत्व हे दाखवते. आप ह्या साती चक्रांची आता या साधना करणार असून या प्रत्येक चक्राला आपण नात्यांची वीण कशा प्रकारे गुंफली जाते हे पाहणार आहोत. चला तर मग आपण साधनेला सुरुवात करूया. प्रथम एका शांत जागी बसा, सुखासनात बसा. असे दोन्ही हात आपल्या अनाहत चक्रापाशी ठेवा. सावकाश एक दीर्घ श्वास घ्या. रेकीची पाच तत्वे. माझा कोणावरही राग नाही, मी कशाचीही चिंता करत नाही. माझे काम मी काम मन लावून प्रामाणिकपणे पूर्णपणे करत आहे. माझ्या जीवनामध्ये आतापर्यंत ज्या ज्या व्यक्ती आणि वस्तू मला लाभल्या त्या सर्वांची मी खूप खूप आभारी आहे. माझे माझ्या स्वतःवर तसेच कुटुंबातील प्रत्येक सदस्यावर खूप प्रेम आहे, तसेच सर्वांप्रती करुणाभाव आहे. आता आपल्या दोन्ही हातांचे सावकाश घर्षण करा आणि आपल्या दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात हे असे माकड हाडाच्या टोकाशी, पाठीमागे माकड हाडाच्या टोकाशी सावकाश ठेवा. डोळे बंदच ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. नाती टिकवायची असेल तर चक्र साधना अतिशय मदत करते, कारण नाती शरीराच्या बाहेर नसतात, त्या मनात आणि ऊर्जेत असतात. पहा, भगवद्गीतेतील अध्याय दुसऱ्यातील श्लोक नंबर चार आणि सात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतु भूताते सदत्त सर्व कर्माणि. तुझे अधिकार फक्त तुझ्या कर्मावर आहे, फळावर नाही. कर्म करताना यातून मला काय मिळेल याची आसक्ती ठेवू नको आणि फळ मिळत नाही म्हणून कर्म टाळू नको. आपले मूलाधार चक्र हे पृथ्वी तत्वाशी निगडीत आहे, त्यामुळे आपले कर्म हे स्थिरता प्रदान करते. ते करताना अपेक्षा न करता जर कर्म केले तर पहा, जर आपण आंब्याचे झाड लावले तर त्याला आंबेच येतात. आपले कर्म सकारात्मक असेल तर त्याचे फळही सकारात्मकच मिळते, चांगलेच मिळते. एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. ऊर्जा, मन, भावनांचे संतुलन, नात्यांची वीण, अशा प्रकारे प्रत्येक चक्रातील एक एक नातं आपण जागृत करत आहोत. दोन्ही हात सावकाश पुढे आणा आणि दोन्ही हातांचे सावकाश घर्षण करून आपले दोन्ही हात हे स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या. दीर्घ श्वास सोडताना वाम. तस्मादसक्त सतत कार्य कर्म समाचार असक्तो ह्याचर कर्म परमाप्तेति पुरुषः. म्हणून कर्म आसक्ती न ठेवता केल्याने आपले कर्तव्य कर्म नीट करीत राहिल्यामुळे कशाचीही आसक्ती अपेक्षा न ठेवता कर्म करणारा मनुष्य परमशांती लाभते. आणि परमशांती लाभायची असेल तर स्वाधिष्ठान चक्र जलतत्वाशी निगडीत आहे. यातील संवाद आणि नात्यांची बांधणी उत्तम व्हायची असेल तर कर्म करताना कर्माचे काय फळ मिळेल ही अपेक्षा आसक्ती जर सोडली तर आपले स्वाधिष्ठान चक्र हे सक्षम आणि सुदृढ होत आहे. सावकाश दोन्ही हात समोर आणा. दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हाते मणिपूर चक्र नाभीच्या दोन बोटेवर मणिपूर चक्रावर ठेवा. सावकाश एक दीर्घ श्वास घ्या. राम. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्म्यान सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम्. कल्पना करा की आपल्या या मणिपूर चक्रातील अग्नितत्व जागृत होत असून जेव्हा जेव्हा अधर्म वाढतो तेव्हा परमात्मा संरक्षणासाठी धर्माची स्थापना करण्यासाठी प्रकट होतो. मनातील भीती दूर करण्यासाठी, परमात्म्याची भक्ती प्राप्त करण्यासाठी आपले मणिपूर चक्र अग्नितत्वरूपी मणिपूर चक्र सीताराम सीताराम जानकी जीवन स्मरण जय सीताराम या तत्वाने जागृत होत आहे. प्रत्येक चक्रातील अवरोध नष्ट झाले असून अग्निचक्र अग्नितत्व माझे मणिपूर चक्र सक्षम झाले आहे. आणि धर्मस्थापना करण्यासाठी जेव्हा भगवंत अवतार घेतात त्याचप्रमाणे माझ्यामध्ये भीती, आत्मविश्वासी कमतरता जेव्हा निर्माण होते तेव्हा माझ्यातील अग्नितत्व प्रकट होते. या अग्नितत्वाद्वारे माझ्या मणिपूर चक्रातील आत्मविश्वास आणि आत्मसन्मान जागृत होतो.
एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा. सोडताना कल्पना करा सर्व मणिपूर चक्रातील अवरोध निघून जात आहे. आपले हात दोन्ही समोर आणा. दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हाते <clears throat> अनाहत चक्रावर ठेवा, हृदयस्थानी ठेवा. अदेष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एवच निर्ममो निर्हर्दकार समदुःख सुख शमी संतुष्ट सतत योगी यात्माना दृढ निश्चय. भगवद्गीतेतील अध्याय बारामधील श्लोक तेरा आणि चौदा आहे. आपले अनाहत चक्र प्रेम, करुणा, माया, ममता याचे अधिष्ठान असून पहा, जो कोणत्याही प्राण्याचा दोष न करणारा, स्वार्थरहित सर्वांवर प्रेम करणारा व अकारण दया करणारा, माझेपणा मीपणा नसलेला, सुख व दुःखात समभाव असलेला आणि क्षमावान म्हणजे अपराध करणाऱ्यालाही अभय देणारा असतो. तसेच जो नेहमी संतुष्ट असतो, ज्याने शरीर, मन आणि इंद्रिय ताब्यात ठेवलेली आहेत, अशा या अनाहत चक्राच्या जागृतीमुळे प्रत्येक तत्व माझे योग्यरित्या कार्य करत आहे. मी माझ्या देहरूपी मंदिरात सुरक्षित आहे. प्रेम, वात्सल्य, ममता, माया यांद्वारे माझे अनाहत चक्र समृद्ध आणि सक्षम झाले आहे. आपले दोन्ही हात समोर आणा. दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात हे आपल्या गळ्यावरती म्हणजे कंठचक्रावर ठेवा. एक सावकाश श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. हम योगस्य कुरु कर्माणि सदा त्यक्ता धनंजया सिद्ध सिद्धेत समभूत्वा समत्व योग उच्यते. भगवद्गीतेतील अध्याय दुसऱ्यामधील हा श्लोक बेचाळीसावा आहे, जो आपल्या विशुद्धी चक्राशी संबंधित असून कर्म कर पण आसक्ती न ठेवता कर, यश अपयश मान सन्मान हे समत्व योगे म्हणजेच खरा योग. नात्यात कमी अपेक्षा ठेवल्या किंवा अपेक्षाच नाही ठेवल्या तर नाती रुजतात. तसेच आपल्या विशुद्धी चक्राला आपण नात्यांना जोडण्यासाठी प्रेम, माधुर्य, वाणीतील गोडवा हा प्रत्येक शब्दातून व्यक्त होत आहे. कोणतेही कर्म करताना कोणाचेही मन न दुखवण्याची जबाबदारी माझे विशुद्धी चक्र अगदी सहजरित्या पार पाडत आहे. या विशुद्धी चक्राची देवता माता सरस्वतीची कृपा मला भरभरून प्राप्त होत आहे. जय जय रघुवीर समर्थ. ओम ऐं ह्रीं क्लीं सरस्वती माताय नमः. आपले दोन्ही हात समोर आणून दोन्ही हातांचे घर्षण करा आणि दोन्ही हात हे आपले आता आज्ञाचक्रावर ठेवा. सावकाश एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. यतो यतो निच्चरती मनश्चजल मिस्मरत ततस्तोत निचत्नेत तदात्मेनैव वंश तयेत. जिथे जिथे मन भरकटेल तेथून तेथून पुन्हा शांतपणे परत स्वतःमध्ये आणावे. मनाची भटकंती ही सतत चालूच असते. देहाने जरी आपण शांत एका ठिकाणी चित्तीत बसलो असलो तरी चित्त हे आपले भरकटत असते. ते प्रत्येक क्षणाक्षणाला करोडो लाखोचा प्रवास करत असते. वाऱ्याची गती आणि मनाची गती ही फार मोठी आहे. तिला जर काबूत करायची असेल तर या ध्यान साधनेला सप्तचक्र ध्यान साधनेद्वारे आज्ञाचक्र सक्षम केले जाते. देहाबरोबर मनाचीही एकाग्रता साधून आज्ञाचक्राद्वारे आपल्या गुरूंचे मानसपूजा आणि मानसपूजेद्वारे आज्ञाचक्र सक्षम आणि सुदृढ केले जाते. आपले मन शांत निश्चित व्हावे. ज्याप्रमाणे पाण्याला जेव्हा गती असते, वाहत असते, त्या वाहणाऱ्या पाण्यामध्ये आपले प्रतिबिंब दिसत नाही, परंतु जेव्हा ते वाहणारे पाणी शांत होते, स्थिर होते, तेव्हा आपले प्रतिबिंब सहज आपल्याला दिसते. त्याचप्रमाणे आज्ञाचक्रातील गोंधळ गलबला हा जेव्हा शांत होतो ध्यानधारणेद्वारे, तेव्हा आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरे आणि मार्ग सहज प्राप्त होतो. सावकाश हात समोर आणा, दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात हे सहस्त्रार चक्रावरती ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या. ओम.
परमात्म्याशी एकरूपता न जायते म्रियते वा कदाचि त्राय भूत्वा भविता वाण भूया अजो नित्या शाश्वतय पुराण न ह्यत्यते हन्यमाये शरीरे. अध्याय दुसरा, श्लोक क्रमांक वीस. याचा अर्थ, आत्मा कधीही जन्मत नाही आणि मरतही नाही. शरीर नाश पावले तरी आत्म्याचा नाश होत नाही. उच्च आध्यात्मिक साधनेसाठी परमसत्य हा आत्माच आहे. ज्याप्रमाणे आपण आपले वस्त्र बदलतो, जीर्ण झालेले वस्त्र आपण टाकून नवीन वस्त्र आणतो, त्याप्रमाणे आपला आत्मा हा परमात्म्याकडे जातो. त्यावेळेस आपले शरीररूपी जुने वस्त्र बदलून नवीन वस्त्र ग्रहण करतो, परंतु आत्मा हा हा स्थिर असतो, हा कधीही त्याला अंत नसतो. अंत असतो तो देहाला. म्हणजेच या सहस्रार चक्राद्वारे एक लक्षात ठेवा की आपले सहस्रार चक्र जागृत झाल्याने परमात्म्या रूपी भगवंताची कृपा प्राप्त करून या देहरूपी मंदिराला भवसागरातून तरण्यासाठी एकमेव भगवंतच आधार आहे. या सर्वातून आपल्याला मुक्त व्हायचे. भगवंताशी एक नाते जोडूया. भगवंता, मी तुझी लेक आहे, तुझी मुलगी आहे. या देहासहित हा देह काया वाचा मन बुद्धी चित्त वित्त प्रपंच प्रारब्ध संचित संसार आत्मा अंतकरण हा निश्वास हे तुझे आहे. तुझ्या चरणी मी समर्पित करत आहे. सावकाश दोन्ही हात वरती घ्या, किंचित वर पहा, कल्पना करा ब्रह्मांडीय दिव्य ऊर्जा ही आपल्या ब्रह्मांडीय दिव्य ऊर्जा ही आपल्या हातामध्ये वाहत असून दिव्य रंगाची ही ऊर्जा आज आकाशी रंगामध्ये पहा. सावकाश हात खाली खाली घेऊन या. प्रत्येक चक्राला ही ऊर्जा ग्रहण करून घ्या. प्रत्येक चक्राला आपण सक्षम आणि सुदृढ करत आहोत. प्रत्येक चक्र आपले हे सक्षम आणि सुदृढ होत आहे. स्वतःला एक नमस्कार करा. या देहरूपी मंदिरामध्ये मी शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या सक्षम आणि सुदृढ आहे. माझे प्रत्येक कार्य हे उत्तमरित्या भगवंताच्या कृपेने वैश्विक शक्तीद्वारे पूर्ण होत आहे.
माझ्यातील प्रत्येक ध्येय मी उत्तमरित्या पूर्ण करत आहे. उद्धरेत्रात्मानात्मना नात्मानमवासदेत आत्मेव ह्यत्मेन बंधुरात्मेव रिपुरात्मेन. स्वतः स्वतःचा संसार सागरातून समुद्रातून उद्धार करून घ्यावा आणि स्वतःला अधोगतीला जाऊ देऊ नये, कारण हा मनुष्य हा स्वतः स्वतःचा मित्र आहे आणि स्वतः स्वतःचा शत्रू आहे. म्हणूनच आपण आपल्या प्रत्येक चक्राला नित्याने ही रेखीची ऊर्जा ग्रहण करत आहोत. त्याद्वारे प्रत्येक चक्रातील अवरोध नष्ट होत आहे आणि प्रत्येक चक्र सक्षम आणि सुदृढ होत आहे. सर्व साक्षी वैश्विक ऊर्जा सर्वांना अनुग्रह शक्ती, तिरोधान शक्ती, इच्छाशक्ती, क्रियाशक्ती, ज्ञानशक्तीद्वारे उत्तम ठेवत आहे आणि सर्वांचे कल्याण करत आहे. जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू. पुन्हा भेटूया रेकीच्या पुढच्या प्रवासात. तोपर्यंत जय सद्गुरू. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि मी रेकीची फर्स्ट लेवल फुकट शिकवत असते, तीही जॉईन करा. जर कोणाला करायची असेल तर मला नक्की सांगा. मी रेकीचे रोज दुपारी मेडिटेशन घेते, त्याचीही लिंक कोणाला हवी असेल तर नक्की सांगा, तीही शेअर केली जाईल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय सद्गुरू.